श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनात असे अनेक क्षण येतात जेव्हा आपण विचार करतो, मी इतकी मेहनत का करतोय? माझ्यासोबतच असं का होतंय? स्वामी माझ्याकडे लक्ष का देत नाहीत? आपल्यापैकी अनेक जण दर गुरुवारी स्वामींची पूजा करतो, उपवास करतो, पण तरीही वाटतो की आपले दुःख संपत नाहीये. जर तुमच्याही मनात असे प्रश्न असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण गुरुवारच्या पूजेमागे दडलेला एक गहन अर्थ आणि स्वामींचा तुमच्यासाठी असलेला एक खास संदेश शोधणार आहोत. हा संदेश केवळ तुमच्या अडचणी दूर करणार नाही, तर तुमच्या जीवनाचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. तुम्ही कधी विचार केला आहे का, स्वामींनी गुरुवारचाच दिवस का निवडला? इतर 6 दिवस आपण आपल्या कामात, नोकरीत, संसारात इतके व्यस्त असतो की आपल्याला स्वतःसाठी वेळच मिळत नाही. पण गुरुवार हा असा दिवस आहे जेव्हा तुम्ही स्वतःला थांबवता आणि स्वतःला वेळ देता. स्वामींना तुमच्याकडून हेच अपेक्षित आहे. ही फक्त पूजा नाही, तर तुमच्या आत्म्याला शांत आणि स्थिर करण्याचा एक प्रयत्न आहे. स्वामींचा पहिला नियम, संकल्प आणि नियम पाळण्याचा दिवस. गुरुवार फक्त उपवास करण्याचा दिवस नाही, तर आपल्या वाईट सवयी सोडण्याचा आणि चांगले नियम पाळण्याचा दिवस आहे. स्वामी सांगतात की तुमच्या मनातील नकारात्मक विचारांवर विजय मिळवण्यासाठी गुरुवार हा सर्वात चांगला दिवस आहे. गुरुवारी तुम्ही जो संकल्प कराल त्याला स्वामींचे बळ मिळेल. स्वामींचा दुसरा नियम, मी नाही आपणचा दिवस. गुरुवारी अनेक भक्त स्वामींच्या मठात जातात. हा दिवस मीसाठी नाही, तर आपणसाठी असतो. स्वामी तुम्हाला सांगतात की तुमच्या कल्याणासोबतच इतरांचे कल्याण करणेही महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही निस्वार्थ भावनेने इतरांची सेवा करता तेव्हा तुमच्यावर आपोआप स्वामींची कृपा होते. आता आपण स्वामींच्या शिकवणीतील सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. स्वामींचा तिसरा नियम, श्रद्धा आणि सबुरीचा खरा अर्थ. तुम्ही म्हणाल, मी रोज स्वामींची पूजा करतो, पण मला यश मिळत नाही. तुम्ही स्वामींवर श्रद्धा ठेवता, पण तुमच्याकडे सबुरी नसते. तुम्हाला त्वरित निकाल हवा असतो. स्वामी सांगतात की यशाला वेळ लागतो. एक बीज झाड होण्यासाठी, एक विद्यार्थी ज्ञानी होण्यासाठी, एक स्वप्न पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो. गुरुवार हा तुम्हाला तुमच्या श्रद्धेची आणि सबुरीची आठवण करून देतो. स्वामींचा चौथा नियम, धैर्य आणि विश्वास कायम ठेवण्याचा दिवस. तुमच्या आयुष्यात कितीही मोठी संकटं येवो, तुमचा विश्वास डगमगू नका. स्वामी सांगतात, धैर्य आणि विश्वास हे दोन गुण तुम्हाला कोणत्याही संकटातून बाहेर काढतील. गुरुवार हा तुम्हाला तुमच्या धैर्याची आणि विश्वासाची आठवण करून देतो. आता तुमच्या नशिबाचा एक नियम जो खूप महत्त्वाचा आहे. स्वामींचा पाचवा नियम, तुम्ही कोण आहात हे जाणून घेण्याचा दिवस. स्वामी म्हणतात की मी कोण आहे हे जाणून घ्या. गुरुवारी जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्ही स्वतःच्या आत डोकावून पाहता, तुमच्यात असलेल्या दिव्य शक्तींना ओळखता. तुम्हाला जाणीव होते की तुम्ही फक्त एक सामान्य व्यक्ती नाही, तर तुम्ही स्वामींचेच अंश आहात. हा दिवस तुम्हाला तुमच्यातील सामर्थ्याची जाणीव करून देतो. स्वामींचा सहावा नियम, शिकण्याचा आणि पुन्हा सुरुवात करण्याचा दिवस. आयुष्यात जेव्हा आपण चुकतो तेव्हा आपल्याला मार्गदर्शनाची गरज असते. गुरुवार हा दिवस आपल्याला आपल्या चुकांमधून शिकण्यासाठी आणि पुन्हा एकदा नवीन सुरुवात करण्यासाठी प्रेरणा देतो. प्रत्येक गुरुवार तुम्हाला तुमच्या चुका सुधारण्याची आणि नवीन सुरुवात करण्याची संधी देतो. आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहोत, जिथे स्वामींची सर्वात मोठी शिकवण आहे. ही शिकवण तुमच्या जीवनाचा खरा अर्थ सांगेल.
स्वामींचा सातवा नियम, कर्मशुद्धीचा दिवस. स्वामी सांगतात की तुमच्या जीवनात येणारे प्रत्येक सुख किंवा दुःख हे तुमच्याच कर्माचे फळ आहे. गुरुवार हा दिवस केवळ पूजा करण्याचा नाही, तर तुमच्या कर्माची शुद्धी करण्याचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही स्वतःला प्रश्न विचारता की माझ्या हातून काय चूक झाली आणि ती चूक पुन्हा न करण्याची प्रतिज्ञा करता. स्वामींचा आठवा नियम, शांतता आणि ध्यानचा दिवस. आजच्या धावपळीच्या जगात शांतता मिळवणे सर्वात कठीण आहे, पण स्वामी सांगतात की खरी शक्ती शांततेत आहे. गुरुवारी जेव्हा तुम्ही स्वामींसमोर शांत बसता, तेव्हा तुम्ही फक्त पूजा करत नाही, तर तुम्ही आत्म्यात असलेल्या स्वामींशी संवाद साधत असता. स्वामींचा नववा नियम, संकेत ओळखण्याचा दिवस. स्वामी चमत्कार मोठ्या रूपात दाखवत नाहीत, ते तुमच्या जीवनात लहान सहान संकेतांतून आणि अनुभवांतून येतात. एखादी मदत जेव्हा तुम्हाला अप्रतीक्षितपणे मिळते, एखादे पुस्तक जे तुमच्या हातात येते आणि तुमच्या प्रश्नांचे उत्तर देते, ती स्वामींची कृपा असते. गुरुवार हा दिवस तुम्हाला या संकेतांना ओळखण्याची दृष्टी देतो. स्वामींचा 10वा नियम, नामजप आणि श्रद्धेचा दिवस. जप फक्त एक मंत्र नाही, तो एक कंपन आहे. जेव्हा तुम्ही स्वामींच्या नावाचा जप करता, तेव्हा तुमच्या शरीरातील आणि मनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. गुरुवारी केलेला जप केवळ तुमच्या इच्छेसाठी नसतो, तर तो तुमच्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी असतो. तुम्ही कधी विचार केला आहे का, स्वामी स्वतः भिक्षा का मागत होते? ते आपल्याला काय शिकवत होते? स्वामींचा 11वा नियम, भिक्षा मागण्याचा नाही, तर अहंकार सोडून देण्याचा दिवस. स्वामी म्हणतात, भिक्षा म्हणजे फक्त देणे नाही, तर आपले अहंकार, आपले दुःख आणि आपल्यातील नकारात्मकता सोडून देणे. गुरुवारी जेव्हा तुम्ही मठात जाता, तेव्हा फक्त तुमच्या गरजा घेऊन जाऊ नका, तर तुमच्यातील वाईट गोष्टी तिथेच सोडून या. स्वामींचा 12वा नियम, मी नाही, स्वामी आहेत. अनेकदा आपल्याला वाटतं की मी हे केले, मी ते केले, पण स्वामी सांगतात की तुमच्यामध्येच स्वामी आहेत. जेव्हा तुम्ही चांगले काम करता, तेव्हा मी करत नाही, तर तुमच्यातील स्वामी करतात. ही जाणीव झाल्यावर तुमच्या जीवनातून अहंकार पूर्णपणे नाहीसा होतो. तर मित्रांनो, यापुढे जेव्हा कधी तुम्ही गुरुवारी स्वामींच्या मठात जाल, तेव्हा फक्त तुमची यादी घेऊन जाऊ नका. त्याऐवजी हे 12 नियम लक्षात ठेवा. 1. नियम पाळा आणि चुका सुधारा. 2. निस्वार्थ सेवा करा. 3. श्रद्धा आणि सबुरीचा खरा अर्थ समजून घ्या. 4. तुमच्यातील शक्तीला ओळखा. 5. धैर्य आणि विश्वास कायम ठेवा. 6. पुन्हा सुरुवात करा. 7. तुमच्या कर्माची शुद्धी करा. 8. शांतता आणि ध्यान करा. 9. स्वामींचे संकेत ओळखा. 10. श्रद्धेने नामजप करा. 11. अहंकार सोडून द्या. 12. मी नाही, स्वामी आहेत हे ओळखा. ही स्वामींची खरी शिकवण आहे. ही शिकवण तुमच्या जीवनाचा दृष्टिकोन बदलू शकते आणि तुमच्या नशिबाला एक नवी दिशा देऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर मिळाली असतील, तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच आणखी प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या Swami KrupaDrishti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.